प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांना दिलेल्या धमकी प्रकरणी अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अमरावतीत काल झालेल्या सभेत बच्चू कडूंनी धमकीचं पत्र देण्यात आलं होतं त्यांना. त्यानंतर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून बच्चू कडू यांच्या सुरक्षेतही वाढ केली आहे.
काल एक चिठ्ठी आली, पण जास्त वाजान तर अंदर जान, उखळून फेकन. म्हणजे त्या बापाले पाठवून दे. त्याला आजा गिजा कोण असन, साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कडूवर, दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे. चार महिने जेलात काढल्या बच्चू कडून.
बच्चूभाऊ कडू हे विधानसभा सदस्य आहेत, महत्त्वाचे व्यक्ती असल्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पोलीस त्यासाठी सक्षम आहे आणि यामध्ये ज्यांनी कोणी धमकी दिली असेल त्याबाबत अधिक तपास केला जाईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई त्या व्यक्तीवरती केली जाईल. पोलीस प्रशासनातर्फे आम्ही सतर्क आहोत आणि कोणतीही त्यांच्या सुरक्षेबाबत काळजी घेणी घेतली यापुढे नक्कीच घेतली जाईल.